गोमू संगतीन माझ्या तू येशील काय?
आर संगतीन तुझ्या मी येणार हाय, अर संगतीन तुझ्या मी येणार हाय.
तुम्ही हे गाणं ऐकलं असेलच. हे गाणं फक्त लिरिकल रोमांस नाही तर आशाताईंच्या आवाजातून आलेली गोडी, मस्ती आणि खोडकरपणा आहे. गाणं बनवताना गोमू संगतीनच्या म्युझिशियनला आशाताईंचा आवाज किती जिवंत, उत्साही आणि रोमॅन्टिक आहे याचा अंदाज आला असेलच. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली सावरिया अपना हाल हे गाणं प्रसारित झालं आणि पंधरा वर्षांच्या आशा भोसलेंच्या आवाजातली जादू या गाण्यानं जगासमोर आणली. आशा भोसलेंचा आवाज इतरांपेक्षा एकदम वेगळा, खुमासदार पण खोडकर, हळुवार पण उत्साही होता. मंगेशकर कुटुंबात आठ सप्टेंबर एकोणीसशे तेहतीस साली जन्मलेल्या आशाताईंचा गाण्याचा प्रवास तेवढा सहज नव्हता. घरच्या आर्थिक परिस्थितीमुळं लहानपणीच गाणी गायला त्यांनी सुरुवात केली. त्यांच्या आधी लता दीदींच्या आवाजाची जादू सिनेसृष्टीवर हुकूमत गाजवत होती. त्यामुळे एकोणीसशे पन्नास साठच्या काळात संगीतकार आणि दिग्दर्शक म्हणायचे, लता आहेच मग आशाची काय गरज. आशा भोसलेंच्या सुरुवातीच्या दिवसात लता दीदींसोबत थोडा दुरावा दिसत होता. गायक म्हणून त्यांना मान्यता मिळवणं कठीण गेलं. सुरुवातीला चित्रपटसृष्टीत आशाताईंना फक्त लता दीदींची छोटी बहीण म्हणून पाहिलं जात होतं. पण आशाताईंनी हळूहळू स्वतःचा आवाज, शैली आणि व्यक्तिमत्वाचा वेगळा ठसा उमटवला. आशाताईंनी मराठी, हिंदी, बंगालीपासून अगदी लव्ह सॉन्ग ते कॅबरे डान्सपासून ते भक्तिगीतही गायली. काळानुसार चालणारी गायिका अशी आशाताईंची ओळख बनली. आशाताईंचं रामा रघुनंदना आजही कानाला सुखावतं.
रामा रघुनंदना, रामा रघुनंदना,
दादा कोंडकेंच्या मराठी चित्रपटातही आशा भोसलेंनी गाणी गायली. आशा भोसलेंनी दिलेल्या गाण्यामुळे दादा कोंडकेंचे चित्रपट लोकप्रियही झाले. अहो कारभारी जरा धीर धरा हे गाणं हिट झालं.
अव कारभारी कारभारी लय रामाचा पारी, जरा धीर धरा.
त्यांचा एक किस्सा असाही आहे की स्टुडिओमध्ये त्या गाणी गात असताना खोडकरपणाने थिरकायच्या. त्यावेळी दादा कोंडके स्वतःहून हसून म्हणाले, अरे हा आवाज आणि हा अंदाज चित्रपटात एकदम रंग भरणार. त्यामुळे आशाताईंचा आवाज फक्त गाण्यातच नव्हे तर चित्रपटाच्या मजेशीर आणि रोमॅन्टिक दृश्यात सुद्धा जिवंत झाला. हिंदी चित्रपटसृष्टीत आशा भोसलेंच्या सुरुवातीच्या काळात ओ पी नय्यर आणि आर डी बर्मन हे दोन संगीतकार आले. या दोन्ही संगीतकारांनी आशाताईंना वेगळा ठसा निर्माण करण्याची संधी दिली. ओ पी नय्यर हे ठेका आणि लय आणि खोडकरपणा याचे मास्टर होते. त्यांनी आशाताईंच्या आवाजातल्या नैसर्गिक उत्साहाला आणि हलक्या खोडकरपणाला पूर्ण मोकळीक दिली.
आर डी बर्मन हे प्रयोगशील संगीतकार होते. त्यांनी आशाताईंच्या गायनाला जॅझ, वेस्टर्न आणि नंतर डिस्कोच्या टचसह आधुनिक आणि ग्लॅमरस रूप दिलं. आशाताईंचे स्टुडिओत काम करतानाचे किस्सेही धमाल आहेत. एकदा स्टुडिओमध्ये काम करत असताना ओ पी नय्यर म्हणाले, ही मुलगी खूप हटके आहे, तिचा आवाज आपण हळूहळू समजून घेऊया. त्यावर आर डी बर्मन म्हणाले, तिला गाण्यासाठी पूर्ण मोकळीक द्या, तिला तिच्या पद्धतीनं गाऊ द्या. AshaBhosle स्वतः बोलल्या, माझा आवाज फक्त सुरांचा खेळ नाही, त्यात मजा आणि खोडकरपणाही आहे. या प्रोत्साहनामुळे आशाताईंनी फक्त गाणी गायली नाहीत, तर त्यांनी स्वतःच्या व्यक्तिमत्वाचं वेगळेपण सिद्ध केलं. याचं उदाहरण द्यायचं तर एकोणीसशे अठ्ठावन्नचं हावडा ब्रिजमधील हे गाणं.
आई मेहरबान बैठी जाने जा, शौक से लीजिए इश्क के इम्तिहान.
संगीतकार ओ पी नय्यर यांनी स्वरबद्ध केलेलं हे गाणं आशा भोसलेंसाठी पहिल्या मोठ्या ब्रेकसारखं ठरलं. चित्रपटातलं हे गाणं एक हलकं फुलकं प्रेमदृश्य दर्शवतं, जिथे नायक नायिका भेटतात आणि रोमांसही फुलतो. आशाताईंच्या आवाजात जादू होती. त्यांनी नवे प्रयोग केले. भारतीय संगीत आणि वेस्टर्न म्युझिक यांचा संगम त्यांच्या गाण्यात होता. म्हणूनच स्वातंत्र्योत्तर काळापासून त्यांच्या आवाजाची भुरळ लोकांना पडली. प्रत्येक ओळीमध्ये हलकी नाजूकता आणि रोमांस मिसळलेला असायचा.
चुरा लिया है तुमने जो दिल को, नजर नहीं चुराना सनम.
त्यांनी गायलेल्या अशाच रोमॅन्टिक गाण्यानं तरुणाईला भुरळ घातली. त्या काळी लता दीदींच्या पारंपरिक आवाजापेक्षा हा आवाज फ्रेश, रोमॅन्टिक आणि खोडकर वाटायचा. काही संगीतकार म्हणाले, लता हृदयाला भिडते पण आशा पाय थिरकवते. अगदी अलीकडच्या काळातही AshaBhosle यांच्या आवाजाची जादू टिकून आहे. नव्या पिढीशी त्यांचा थेट संवाद असतो. अगदी नव्वदी पार गेलेल्या आजीबाई त्या नक्कीच नाहीत. सोळा वर्षांच्या खोडकर मुलीप्रमाणे त्यांचं वागणं असतं. त्यांच्या गायकीतील खोडकर वृत्ती त्यांच्या स्वभावातूनही दिसते. त्यांच्या गाण्यांवर अगदी पन्नासच्या दशकापासून ते आजच्या पिढीपर्यंतची तरुणाई सुद्धा थिरकते. जणू काही तिच्या सुरांनी काळाचे बंध मोडून टाकलेत. त्यांचं गाणं ऐकलं की लगेचच हृदयात ऊर्जा, उत्साह आणि रोमांच उभा राहतो. म्हणूनच AshaBhosle यांच्या गाण्याने तीन पिढ्यांना मंत्रमुग्ध केलंय. अशा या स्वरसम्राज्ञीला आमच्या टीमकडून वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
KayChalalay?